माझा रेणापूर गांधी चौक येथे समर्थ ॲग्रो या नावाने उद्योग आहे. आधी आम्हाला 10 किलोमीटर दुरून यावं लागायचं तिकडून दुकानासाठी सकाळी.
बिकट परिस्थिती होती ती शेताला जायला, त्या पुलामुळे पलीकडे जाता येत नव्हतं, नदी ओलांडता येत नव्हती. त्याच्यामुळे भरपूर वेळेस तिथं काही अपघात घडले नदीमध्ये.
की जणू निजाम कालापासून हा रस्ता होता, तरी पण आम्हाला इकडून तिकडे जाता येत नव्हतं. चिखला पाण्यात उडून जावं होतं, तिकडून पण 15 ते 20 किलोमीटर जाण्यात येत होतं. किमान एवढ्या का पाण्यातून आम्हाला सतत लेकरं बाळाला सगळ्याला इथं जावं लागत होतं. चिखल पांदन सगळे इथून एवढ्याला गुडघ्यात केले काटे.
आमच्या ग्रामस्थांनी धीरजभायाकडे जाऊन त्याची मागणी केली, सत्यात उतरून आम्हाला पूल करून दिला. त्यांचे आम्ही खूप आभारी आहोत.
आज जे पुलावर आम्ही थांबलेलो आहोत, हा पूल केवळ धीरज साहेबांनी केलेला आहे.
घनसरगाव थोडं जरा फोकसमध्ये आलं थोडं. तिकडून जे जायचं घनसरगावला रस्ता लांबून होता, त्याच्यामुळे घनसरगावची काही एवढी किंमत नव्हती. पूल झाल्यामुळं तिकडचे 2-3 खेडे पण घनसरगावहून वाहतूक करतात.
एवढ्या जवळ आम्हाला एवढं व्यवस्था करून दिल्या धीरज भैया साहेबांनी की आमच्या दोन पिढ्याचं किमान त्यांनी चांगलं केलंय. तर यांचं ह्या उपकार आम्ही मरेपर्यंत विसरणार नाहीत.
गाववाईज त्यांचं नेतृत्व सुंदर आहे आणि कोणतंही काम घेऊन गेल्यानंतर त्यांच्यापासून ते पूर्ण केलं जातं.
कामाला चांगले आहेत, कोणतंही काम अडू देत नाहीत, सर्वसाधारण लोकांचे नेतृत्व आहे, त्याच्यामुळं आम्हाला धीरज भाईच पाहिजे.
देशमुख घराण्याला विसरून चालणार नाही, फक्त देशमुख म्हणून चालत नाही, त्यांनी कार्य केलंय म्हणून त्यांच्या पाठीमागं आहेत सगळे.
लातूरच्या मातीशी नाळ असलेले काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार Dhiraj Vilasrao Deshmukh यांना हात या चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करा.